कल्याण परिमंडळ 3 पोलिसांची मोठी कारवाई. खडकपाडा पोलिसांनी 4 किलो गांजा जप्त करीत 2 आरोपींना जालन्यातून केली अटक. कल्याण डीसीपी स्कॉडने महात्मा फुलेच्या हद्दीतील 25 किलो गांजा जप्त करीत केली एका आरोपीला अटक. कल्याण परिमंडळ 3 मधील 105 टपऱ्यांवर केली कारवाई.
सर, कल्याण परिमंडल 3 मध्ये नशेविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे.
कल्याण परिमंडळामध्ये परिमंडळ 3च्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त माननीय श्री आशिष दुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांचा जॉईंट CP sir असतील, आमचे ॲडिशनल CP sir असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि काल दिवसभरामध्ये आणि काल रात्रीमध्ये आपल्या परिमंडळ 3मध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गांजा असेल, इतर अंमली पदार्थ असतील, MD असेल, अशा प्रकारच्या कारवाया त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची कारवाई जी असेल ते खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याला 4 किलोपेक्षा जास्त गांजा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यामध्ये आपण 2 आरोपींना जालना या ठिकाणी आपण अटक केलेला आहे. त्यानंतर जे स्पेशल टीम आपण अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता नेमलेली होती, त्या टीमच्या मदतीने त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्या अनुषंगाने वालधुनी परिसरामध्ये सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आपल्या 25 किलोपेक्षा जास्त गांजा त्यामुळे मिळाला आणि त्यामध्ये एक इस्माल त्यामध्ये ताब्यात घेतला आहे, त्याला आरोपी सध्या अटक केलेली आहे. अशा प्रकारच्या 2 गांजांच्या मोठ्या कारवाया ह्या काल दिवसभरामध्ये आपण केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तंबाखू विरोधी जे काही 100 मीटर एरिया असेल स्कूल कॉलेजेसमध्ये, त्या ठिकाणी आपण पाहतो की 100 मीटर परिसरामध्ये त्या विक्री करण्याकरता बंदी आहे कोणत्याही तंबाखूजन्य पदार्थांना. अशा ज्या काही टपऱ्या असतील त्या ठिकाणी सुद्धा काल दिवसभरामध्ये पूर्ण कारवाई करून 105 ठिकाणी आपल्या पूर्ण परिमंडळ 3मध्ये त्या टपऱ्यांवरती कारवाई केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही तंबाखूजन्य पदार्थ मिळाले असेल त्याच्यावरती त्या आमच्या टीमने, सर्व पोलीस स्टेशन टीमने आणि विथ KDMCच्या मदतीने त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे.
Sir, MD.